नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत मध्य महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता. राज्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाने थोमान घातले आहे. राज्यातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान मध्य महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भात 28 जुलै जोरदार पावसाची शक्यता असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तसेच उर्वरित राज्यात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर अतिवृष्टी झाली. अनेक ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली. महाबळेश्वर आणि कोयना येथे 170 मिलीमीटर पाऊस झाला. विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावली. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज रायगड, सातारा जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर विदर्भात विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरीची शक्यता आहे. धन्यवाद. धन्यवाद.